श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे पुनर्विवाह. घरात सकाळ झाली होती, पण माधुरीसाठी सकाळ आणि रात्र यामधला फरक आता फारसा उरलेला नव्हता. गजर वाजायच्या आधीच तिचे डोळे उघडले. सवयीने, जबाबदारीने. छताकडे पाहत ती क्षणभर थांबली. शेजारी अर्धा पलंग रिकामा. त्या रिकाम्या जागेकडे पाहण्याची सवय तिने कधीच लावून घेतली नव्हती. पण टाळणंही आता शक्य नव्हतं. ती हळूच उठली. मुलं अजून झोपलेली होती. सागर दहावीला आणि अवनी सातवीत. दोघांच्याही चेहऱ्यावर झोपेतलं निरागस समाधान पाहून तिच्या मनात एक विचार नेहमीसारखा चमकून गेला, यासाठीच तर मला उभं राहायचं आहे. स्वयंपाकघरात गेल्यावर तिने दिवा लावला. गॅसवर दूध ठेवलं. पोळ्याचं पीठ भिजवलं. तिचे हात यंत्रासारखे काम करत होते, पण मन मात्र कुठेतरी थांबलं होतं. चार वर्षांपूर्वीचा तो दिवस. अपघात. फोन वाजला होता. एका क्षणात सगळं बदलून गेलं होतं. त्या दिवसानंतर माधुरी रडली होती. खूप. मनसोक्त. पण एक दिवस आरशात स्वतःकडे पाहताना तिला जाणवलं, डोळ्यांमधलं दुःख कमी झालंय, पण चेहऱ्यावर एक कायमची सावली बसली आहे. आणि ती सावली तिला नको होती. विधवा असून हसतेस? मुलांना शाळेला पाठवून ती भाजी आणायला बाहेर गेली. गल्लीतल्या बायका कुजबुजत होत्या. काय गं, आज गुलाबी साडी घातलीय, हसते कशी एवढी? विधवा असून असं वागायचं नसतं. माधुरीने ऐकलं. सगळं ऐकलं. पण ती थांबली नाही. वळून उत्तर दिलं नाही. भाजीवाल्याने विचारलं, आज टोमॅटो किती द्यायचे ताई? ती शांतपणे म्हणाली, अर्धा किलो. ती घरी परतली तेव्हा आई, सासूबाई अंगणात बसलेल्या. माधुरी, त्या म्हणाल्या, लोक काय बोलतात ते ऐकलंस का? ऐकते, माधुरी शांतपणे म्हणाली. मग? माधुरीने हात धुतले, पाय पुसलं आणि थेट डोळ्यांत पाहून म्हणाली, मी ऐकते, पण जगते माझ्या मुलांसाठी. आईंनी एक दीर्घ सुसारा सोडला. पण समाज? माधुरीचं उत्तर ठाम होतं. समाज माझ्या मुलांच्या शाळेत फी भरत नाही. रात्री त्यांना ताप आला की जागा राहत नाही. आणि त्यांच्या भविष्याची चिंता करत नाही. आई शांत झाल्या. उत्तर नव्हतं. आई असणं म्हणजे स्वतःला संपवणं का? संध्याकाळी सागर अभ्यास करत होता. अवनी चित्र काढत होती. माधुरीने दोघांकडे पाहिलं. ती हसली. खरंच हसली. त्या क्षणी तिला जाणवलं, मी जर सतत दुःखी राहिले तर माझी मुलं आयुष्याला कशी सामोरी जातील? त्या रात्री तिने स्वतःशी एक प्रश्न विचारला, मी फक्त आई आहे का, की अजूनही एक जिवंत स्त्री? उत्तर मिळालं नाही, पण प्रश्न राहिला. दुसऱ्या दिवशी शाळेत पालक सभा होती. माधुरी मागच्या रांगेत बसली होती. कोणी फारसं बोलत नव्हतं. तेव्हाच शेजारी बसलेला एक पुरुष हळूच म्हणाला, “अवनी तुमची मुलगी आहे ना? खूप हुशार आहे.” माधुरीने पाहिलं. साधा, शांत चेहरा, डोळ्यांत आदर. "हो," ती म्हणाली. "मी अमोल." तो म्हणाला, "माझी मुलगी अवनीच्या वर्गात आहे." "हो का?" त्याच्याशी बोलताना माधुरी हसली. सागरने ते पाहिलं. त्याला आनंद झाला. अमोल सोबतच्या संवादात एक वेगळाच आराम होता. घरी येताना माधुरीच्या मनात एक विचित्र अपराधी भावना दाटली. तिने स्वतःला झिडकारलं. रात्री झोपताना सागर तिच्याजवळ आला. "आई," तो म्हणाला, "आज तू हसलीस." माधुरी चकित झाली. तो हळूच म्हणाला, "तू हसत राहा ना. आम्हाला तेच हवंय." माधुरीच्या डोळ्यांत पाणी आलं. पण ते अश्रू दुःखाचे नव्हते. त्या रात्री तिने पहिल्यांदा स्वतःशी कबुली दिली, मी आई आहे, पण माझं आयुष्य इथेच संपलेलं नाही. माधुरीला त्या रात्री झोप लागली नाही. सागरचं वाक्य सतत कानात घुमत होतं. "आई, तू हसत राहा ना." ते वाक्य तिला आनंद देत होतं आणि घाबरवतही होतं. कारण हसणं म्हणजे फक्त भावना नव्हती, ते एक धाडस होतं. आणि समाज धाडस करणाऱ्या स्त्रीला सहज माफ करत नाही, हे तिला माहीत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी आई, सासूबाई फार गंभीर दिसत होत्या. "माधुरी," त्या म्हणाल्या, "काल शाळेत तू अमोलशी बोललीस म्हणे. त्याचीही बायको नाही म्हणे." माधुरीने आश्चर्याने पाहिलं. "हे कोण म्हणालं?" "लोक बोलत होते," आई म्हणाल्या. "आणि लोक बोलतात ते दुर्लक्ष करण्यासारखं नसतं." माधुरी शांतपणे म्हणाली, "आई, लोक कालही बोलत होते, आजही बोलत आहेत, उद्या पण बोलणारच. पण आता विषय वेगळा आहे." आईचा आवाज कडक झाला, "तू दोन मुलांची आई आहेस, विधवा आहेस." माधुरीने पहिल्यांदाच ठामपणे उत्तर दिलं, "मी जिवंतही आहे." क्षणभर खोलीत शांतता पसरली. आईने डोळे खाली घातले. "मुलांचा विचार कर," त्या म्हणाल्या. "तोच तर करतेय," माधुरी म्हणाली. "रोज, प्रत्येक श्वासात." दोन दिवसांत बातमी पसरली. कोणाला काय खरं माहीत नव्हतं, पण निर्णय आधीच झालेले होते. मावशी आली. "माधुरी," ती म्हणाली, "लोक म्हणतात तू दुसऱ्या लग्नाचा विचार करतेस." माधुरीने थेट विचारलं, "लोकांना माझ्या आयुष्याचा अधिकार कोणी दिला?" मावशी चिडली, "असं बोलू नकोस. विधवा बाईने मर्यादित राहावं लागतं." माधुरी शांत, पण ठाम आवाजात म्हणाली, "मर्यादा म्हणजे काय? हसणं, जगणं, मुलांना आनंदी ठेवणं.
कोणी उत्तर दिलं नाही. एक काका म्हणाले, “मुलं मोठी झाली की काय करतील? आईने दुसरं लग्न केलं म्हणतील, तर मान कशी उंच ठेवतील?” तेव्हा माधुरीने पहिल्यांदा आवाज उंच केला, “मी माझ्या मुलांना मान खाली घालायला शिकवत नाही. मी त्यांना सत्यासाठी उभं राहायला शिकवते. आणि मी असं काहीही केलेलं नाही की माझ्या मुलांची मान खाली जाईल.” रात्री सगळे झोपले होते. माधुरी मात्र जागी होती. तिने स्वतःलाच प्रश्न विचारला, “मी फक्त मुलांबद्दल बोलले होते अमोलशी, तर लोकांनी वाईट समजलं. यात माझा काही दोष?” तिने कपाट उघडलं. नवऱ्याचा फोटो हातात घेतला. “मी तुला विसरत नाहीये,” ती हळूच म्हणाली, “पण मला नवीन सुरुवात करायची आहे.” तिच्या डोळ्यांत पाणी आलं. पण त्या अश्रूंमध्ये अपराध नव्हता. ते स्वीकार होते. दुसऱ्या दिवशी शाळेबाहेर अमोल पुन्हा भेटला. तो थांबला. “तुम्ही ठीक आहात ना?” त्याने विचारलं. माधुरी हसली. “सगळं ठीक नसतं, पण सगळं संपलेलंही नसतं.” थोडा वेळ शांतता. “माधुरी, आपण थोडा वेळ बोलू शकतो का?” माधुरीने त्याच्याकडे पाहिलं. त्या नजरेत घाई नव्हती, संशय नव्हता. फक्त ऐकण्याची तयारी होती. “मला तुमच्याशी स्पष्ट बोलायचं आहे,” अमोल पुढे म्हणाला. “मी तुमच्यासमोर एक प्रस्ताव ठेवतोय. पण तो स्वीकारायचा की नाही, हा पूर्णपणे तुमचा अधिकार आहे.” माधुरी शांतपणे ऐकत होती. “माझी पत्नी आराध्या गेल्या वर्षी आम्हाला कायमची सोडून गेली,” अमोल म्हणाला. त्याचा आवाज थरथरला नाही, पण त्यात खोल दुःख होतं. “त्या दिवसानंतर मी आणि माझी मुलगी आरोही दोघंच एकटे आहोत. घर आहे, पण घरपण नाही. तो थोडा थांबला. “आरोहीला तिच्या आईची खूप आठवण येते. ती सतत तुमच्या अवनीबद्दल बोलते. अवनी खूप छान आहे, आई तिची खूप काळजी घेते, असं ती मला सांगत असते.” माधुरीचं मन हललं. एक दिवस अमोल हळूच म्हणाला, “आरोही मला म्हणाली, बाबा, तुम्ही माधुरी आंटीशी लग्न करा ना. मला आई मिळेल आणि त्यांना बाबा मिळतील.” तो डोळे खाली घालून म्हणाला, “मुलांच्या तोंडून अशी अपेक्षा ऐकणं सोपं नसतं.” माधुरी निःशब्द झाली. “पालक सभेच्या दिवशी मला तुमच्याशी हे सगळं बोलायचं होतं,” अमोल पुढे म्हणाला. “पण सगळ्यांच्या नजरा आपल्यावरच होत्या, म्हणून मी विषय काढला नाही. फक्त मुलांबद्दल बोललो." तो सरळ तिच्याकडे पाहून म्हणाला, “आज मात्र मी प्रामाणिकपणे विचारतोय. तुम्ही माझ्याशी लग्न कराल का?”
माधुरीच्या छातीत एक वेगळीच धडधड झाली. "मी कोणतीही जबरदस्ती करत नाही," अमोल लगेच म्हणाला. "मला फक्त असं वाटतं, आपल्याला एकमेकांची साथ मिळू शकते आणि आपल्या मुलांना आई-वडील." तो शांतपणे पुढे म्हणाला, "आपण परिपूर्ण नाही, पण कदाचित एकमेकांसाठी योग्य असू शकतो. तुम्ही यावर विचार करू शकता का?" माधुरी काही बोलली नाही. पण त्या क्षणी तिला पहिल्यांदा असं वाटलं, हा प्रस्ताव गरजेपोटी नाही, दयेपोटी नाही, तर समजुतीपोटी आहे. ती म्हणाली, "मी विचार करून सांगते." त्या रात्री माधुरीने ठरवलं, आता पळायचं नाही. तिने सागर आणि अवनीला जवळ बसवलं. "आई आज तुमच्याशी थोडं मनापासून बोलणार आहे," ती म्हणाली. सागर गंभीर झाला. अवनीने तिचा हात धरला. "आई आनंदी राहिली, आईने दुसरं लग्न केलं तर तुम्हाला वाईट वाटेल का?" माधुरीने विचारलं. दोघे गप्प. मग सागर म्हणाला, "आई, तू रोज आमच्यासाठी सगळं करतेस, पण तू कधी स्वतःसाठी काहीच करत नाहीस." अवनी म्हणाली, "तू हसतेस तेव्हा घर छान वाटतं." माधुरीच्या डोळ्यांत पाणी आलं. "लोक काय म्हणतील?" तिने विचारलं. सागर ठामपणे म्हणाला, "लोक आमच्यासोबत झोपत नाहीत, आमची काळजी घेत नाहीत. मग त्यांना विचारायचं का?" तो क्षण माधुरीसाठी निर्णायक होता. त्या रात्री माधुरीने स्वतःशी ठरवलं, मी माझ्या मुलांना दुःखी आई देणार नाही. मी त्यांना मजबूत, आनंदी आई देणार आहे. दुसऱ्या दिवशी तिने सासूबाईंना सांगितलं, "मी निर्णय घेतलाय." "काय?" आईंनी विचारलं. "मी स्वतःला दुसरी संधी देणार," माधुरी म्हणाली. "मी माझ्या मुलांसाठी आणि स्वतःसाठी उभी राहणार आहे." आईंच्या डोळ्यांत भीती होती, पण कुठेतरी अभिमानही. रात्री माधुरी खिडकीत उभी होती. हवेत एक वेगळीच मोकळीक होती. ती स्वतःशी म्हणाली, आई असणं म्हणजे स्वतःला मिटवणं नाही. आई असणं म्हणजे मुलांना आयुष्य कसं जगायचं ते शिकवणं. आणि आज ती स्वतःचं आयुष्य जगायला शिकत होती. त्या सकाळी माधुरी नेहमीपेक्षा लवकर उठली. पण आज उठताना छातीत दडपण नव्हतं, भीती होती, पण त्यावर काहीतरी वेगळंच चढून बसलेलं होतं. निर्णय. तिने स्वयंपाकघरात चहा ठेवला. चहामध्ये साखर कमी होती. तिला आज गोडपणा बाहेरून नको होता, आतूनच पुरेसा होता. आई, सासूबाई अंगणात बसलेल्या होत्या. "आज काही सांगायचं आहे का?" त्यांनी विचारलं. माधुरी त्यांच्याजवळ बसली आणि शांत पण ठाम आवाजात म्हणाली, आई, मी लग्न करणार आहे. क्षणभर सगळं स्थिर झालं. पक्ष्यांचा आवाज थांबला नाही, पण घरातली हवा बदलली. आईच्या हातातला चहाचा कप थरथरला. मुलं? त्यांनी फक्त इतकंच विचारलं. मुलं माझ्यासोबत राहतील. आणि तुम्ही पण. माधुरी म्हणाली, कारण मी घरातल्यांसोबत प्रामाणिक आहे. आई काही बोलल्या नाहीत. त्या उठल्या आणि आत गेल्या. पाठ फिरवताना त्यांच्या पावलात नाराजी होती, पण द्वेष नव्हता. निर्णय जाहीर होताच फोन वाजायला लागले. असं करू नकोस. मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. तुझ्या नवऱ्याच्या आठवणींचा अपमान आहे. माधुरी प्रत्येक फोन शांतपणे ऐकत होती. उत्तर एकच देत होती, मी हे माझ्यासाठी व माझ्या मुलांसाठी करत आहे. एका नातेवाईकाने थेट विचारलं, तू काय सिद्ध करू पाहतेस? माधुरीचं उत्तर स्पष्ट होतं, मी काही सिद्ध करत नाही. मी फक्त जगतेय. अमोलला भेटायला ती स्वतः गेली. मी लग्नासाठी तयार आहे, ती थेट बोलली. कसलीही लपवाछपवी नाही. माझी मुलं माझं केंद्र आहेत. माझा भूतकाळ माझ्याशी आहे. मी कोणासाठीही स्वतःला लहान करणार नाही. अमोल शांतपणे ऐकत राहिला. मग तो म्हणाला, मला पत्नी नको आहे. मला सहप्रवासी हवी आहे, जी मला व माझ्या मुलीला सांभाळून घेईल. तो पुढे म्हणाला, मी तुमच्या आयुष्यात रिकामी जागा भरायला, मी तुमच्यासोबत चालायला तयार आहे. पण पुढे किंवा मागे नाही, सोबत. त्या क्षणी माधुरीला कळलं, हा निर्णय चूक नाही. लग्नाची तारीख ठरली. साधी, कोणताही गाजावाजा नाही. त्या रात्री सागर तिच्याजवळ आला. आई, तो म्हणाला, लोक काहीही म्हणो, पण तू आमच्यासाठी चुकीची नाहीस. अवनीने तिचा हात धरला. तू हसतेस तेव्हा आम्हाला सुरक्षित वाटतं. माधुरीच्या डोळ्यात पाणी आलं. पण यावेळी ते अश्रू कमजोरीचे नव्हते, ते आईच्या शक्तीचे होते. मंदिर लहानसं होतं. फक्त जवळचे लोक. मुलं समोर उभी. माधुरीने लाल साडी नेसली होती. कोणी कुजबुजलं, कोणी वळून पाहिलं. पण माधुरीचा चेहरा शांत होता. लग्नाच्या वेळी पंडितांनी विचारलं, तुम्ही दोघेही हे नातं स्वीकारता का? माधुरीने क्षणभर मुलांकडे पाहिलं आणि मग ठामपणे म्हणाली, हो. तो हो फक्त लग्नासाठी नव्हता. तो स्वतःसाठी होता, मुलांसाठी होता, आयुष्यासाठी होता. लग्नानंतर घरी आल्यावर आई सासूबाई समोर आल्या. त्या बराच वेळ काही बोलल्या नाहीत. मग म्हणाल्या, तू चुकीची नाहीस, पण आम्ही उशिरा समजलो. माधुरी त्यांच्या पाया पडली. ती म्हणाली, आई, मला फक्त समजून घ्या. आईंच्या डोळ्यात पाणी आलं. आणि तुम्हीही आमच्यासोबत राहणार आहात. सासूच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. त्या रात्री माधुरी खिडकीत उभी होती. हवा मोकळी होती. मन हलकं होतं. ती स्वतःशीच म्हणाली, मी आई आहे, म्हणूनच मी आनंदी राहायचं ठरवलंय. कारण दुःखी आई मुलांना आयुष्य शिकवू शकत नाही. आणि त्या घरात पहिल्यांदा एक आई हसत होती, स्वतःसाठी आणि तिच्या मुलांसाठी. अमोल तिच्या जवळ येऊन म्हणाला, आपण दोघे मिळून आपल्या मुलांना चांगले संस्कार देऊ व मी तुझी साथ कधीही सोडणार नाही. अमोलने माधुरीला मिठीत घेतलं. त्या दोघांनाही एकमेकांची साथ मिळाली होती. सागर, अन्वी, आरोही तिघांनाही आईवडील मिळाले होते. तेही खूप आनंदात होते. त्यांना पूर्ण परिवार मिळाला. कथेचा संदेश असा आहे की पुनर्विवाह हा अपराध नाही. आईचा आनंद म्हणजे स्वार्थ नाही आणि आत्मसन्मान जपणारी आई मुलांना सर्वात मोठा धडा देते, जगायला घाबरू नका. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.